नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. EKNATH SHINDE यांनी सुरू केलेली राज्य सरकारची लोकप्रिय योजना ANANDACHA SHIDHA आता बंद करण्यात आली आहे. EKNATH SHINDE यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात सुरू करण्यात आलेली ही योजना फडणवीस सरकारनं बंद केली आहे. ही योजना नेमकी बंद का करण्यात आली, पाहूयात यावरचा हा रिपोर्ट. ANANDACHA SHIDHA योजना बंद केल्यामुळे महायुती सरकारनं लोकांचा आनंद हिरावून घेतल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. आनंदाच्या शिधाच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकांना अवघ्या शंभर रुपयांत एक किलो रवा, एक किलो साखर, एक किलो चणा डाळ आणि एक लिटर पाम तेल मिळत होते. आता ही योजना बंद करण्यात आल्यामुळे रेशन कार्ड धारकांना त्याचा मोठा फटका बसणार आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये आनंदाचा शिधा योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आला नाही, त्यामुळे ही योजना बंद झाल्याचं स्पष्ट झालंय. मात्र राज्य सरकारकडून यावर अधिकृतरित्या कोणताही ठोस कारण देण्यात आलेलं नाही. श्रीराम नवमी असेल, श्री गणेश चतुर्थी, दसरा आणि दिवाळी अशा सणांना आनंदाचा शिधा देण्यात येत होता. मात्र लाडकी बहीणमुळे राज्याच्या तिजोरीवर आलेला अतिरिक्त आर्थिक भार यामुळे सरकारनं ही योजना बंद केल्याची जोरात चर्चा आहे. राज्यातील निवडणुकीआधी महायुती सरकारकडून काही महत्त्वाच्या योजना सुरू केल्या होत्या, त्यामध्ये आनंदाचा शिधा या योजनेचाही समावेश होता. मात्र आता नवीन सरकारच्या पहिल्याच अर्थसंकल्पामध्ये आनंदाचा शिधा योजनेला काहीशी बगल देण्यात आली आहे. एकीकडे फडणवीस शिंदे यांच्यात योजनांना स्थगिती देण्यावरून खटके उडत असतानाच शिंदेंनी सुरू केलेली आणखी एक योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंद केल्याने आता या वादाला नवी फोडणी मिळाली आहे. आनंदाचा शिधा योजनेला लाडकी बहीण योजनेचा फटका बसल्याची चर्चा. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर केला आहे, त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर ताण येऊन इतर योजनांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही योजना बंद झाल्यानंतर राज्यातील विरोधकांनी सरकारवर जोरदार टीकाही केली आहे. निवडणुकीपूर्वी लोकांना गाजर दाखवण्यासाठी योजना आणल्या गेल्या आणि आता त्या बंद केल्या जात आहेत. यापूर्वी शिवभोजन थाळी बंद करण्यात आली आणि आता आनंदाचा शिधा देखील बंद करण्यात आल्यानं विरोधकांनी मात्र टीकेची सगळीकडूनच झोड उठवली आहे.